आम्हाला इथे रस्त्यावर बसावं लागलं. बस येतात तेव्हा विद्यार्थी हात दाखवतात, तरी बसची स्पीड कमी केल्या जाते. जेव्हा बसमध्ये विद्यार्थी चढतात तेव्हा बस अचानक त्याची स्पीड वाढवते. म्हणून आम्हाला हे आंदोलन करण्यास भाग पडले.
नमस्कार, माझे पूर्ण नाव अंकित किशोर कळंबे आहे. मी दररोज नांदगाव खंडेश्वर येथे प्रवास करतो. काही कंडक्टर काही मुलांना शिवीगाळ करतात, मारहाण पण करतात आणि अव्यवस्थित भाषेत बोलतात.
माझे नाव तुषार मधुकर कोठाळे आहे. मी नांदगाव हायस्कूल, नांदगाव खंडेश्वर इथला विद्यार्थी. मी बसने रोज येणं जाणं करतो. तरी मी दिनांक 8/9/2025 रोजी माझा पेपर असल्यामुळे मी पेपर सोडून घरी येत होतो. तेवढ्यात किनवट अमरावती ही गाडी आली. किनवट अमरावती गाडीला स्टॉप असून सुद्धा ते स्टॉप नाही असे सांगितले व ते गाडी निघून गेली आणि नंतर आम्हाला अर्धा एक घंटा तिथेच थांबावे लागले. तरी जे वाहक चालक असे म्हणतात की बा स्टॉप नाही, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही माझी विनंती आहे.
अरे, किती दिवस आम्ही हा त्रास सहन करणार? बरेच दिवस झाले आम्ही हे बघतोय की बसला स्टॉप असून देखील बसमधले कंडक्टर असं सांगतात की बसला स्टॉप नाही. गेले काही वर्षापासून आम्ही हेच सहन करत आहे. आणखी किती दिवस आम्ही असा त्रास सहन करणार? याचं उत्तर आता आम्हाला कोण देणार, कोण देणार?